उपस्थित बंधू भगिनींनो, आपण या ठिकाणी सर्व एकत्र जमण्याचं कारण तुम्हा आम्हाला सर्वांना पूर्ण जगामध्ये माहिती आहे की या आरोपींना फाशीचीच शिक्षा झाली पाहिजे. यांना वाचवणारा मंत्री त्याला सुद्धा अटक होऊन 302 खालीच गुन्हा दाखल होणं गरजेचं आहे. म्हणून आपण पुण्यामध्ये उठाव केलेला आहे. मुख्यमंत्री आणि गृहमंत्री या मंत्र्यांना वाचवण्याचा का प्रयत्न करतायत? जर देवेंद्र फडणवीसांना, धनंजय मुंडेंना वाचवायचं असेल तर तुम्ही सुद्धा राजीनामा दिला पाहिजे. महाराष्ट्र राज्याचे एकच मुख्यमंत्री होते उद्धवसाहेब ठाकरे. त्यांच्या मंत्रिमंडळातील संजय राठोड अत्याचार करायचा आरोप झाला, परत त्याला त्वरित मंत्रिपदावर खाली घातलं गेलं.
आला का त्या उद्धव तुम्हाला? नाही तर काय माहिती.
हाच न्याय आम्हाला आत्ताच्या मुख्यमंत्र्यांनी दिला पाहिजे. जोपर्यंत धनंजय मुंडेंची मंत्रिपद खाली होत नाही तोपर्यंत याच प्रकारचे मोर्चा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होत राहील. आणि या वाल्मिक कराडला जोपर्यंत 302 खाली गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही रस्त्यावर उतरत राहू. पुण्यामध्ये ज्या लोकांनी त्याला या ठिकाणी आसरा दिला त्यांना सुद्धा जेलमध्ये टाकलंच पाहिजे. हीच मागणी आमची कायम राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.